पाच महिन्यापेक्षा आपला छोटा वाना चाललाय दर्यामध्ये. हा मंडळी, अशी मेहनत असते. बदा बदा उलटी करायला घेतले, अशी मेहनत असते. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, वाहनं लेपायला चाललो, म्हणजे वाहनं टाकायला चाललोय. पाच महिन्यापेक्षा आपला छोटा वाना चाललाय दर्यामध्ये. बघा आता होडी पण काढायला घेतले. आता जालं भरून घेतो, जालं आणि बांबू. आपण पहिल्या दिवशी बांबू आणले, वाण्यामध्ये मारले, त्याच्या पहिला पण मारलेले, पण वादळ सुटलं त्यामुळे आपले बांबू भरपूर तुटले. तर मंडळी, यश गेला होड्याला, भरतीचा टाइम आहे, पाणी भरते. आता आपण बांबू आणि जालं भरून घेऊ. चाललं चाललं आता दर्यान. काकाची मुलं पण आली. वाहनं रेडी झालं का रे? रेडी झाला? चला मंडळी,
आता चालले आस्ते आस्ते वरती भरत भरत पोहोचलो टर्निंगला. बघा अशी खुबरी होते ते काढा लागते, थोडीशी स्पीड कमी करतो. महमूद
चुकला.
लवकर भरून जायचं आपल्याला. काय खुबरी करायला टाके घर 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 लागले.
बघा मंडळी, जालं जॉईन करायला घेतलं तर ते खुबरी पण काढून झाले,
ऊन पडल्यावर सुकेल.
दमलं सगळे, पाणी पण सुकती लागलेलं आहे आता. हा मंडळी, अशी मेहनत असते. आता बांबू भरा घेतले होडीमध्ये, एक होडी जालं घेतले ना बांबू. तर मंडळी काम चालूच आहे, कारण की पाणी पण सुकती लागलंय. फास्ट आता काम करायला लागेल. चला चला आता होड्यात चालले आपल्या पुढे.
मंडळी ते बांबू मारलेत आपण अर्धा कडे. इकडे बघा बोटीने सर्व बांबू तोडले बापाचे. लहान लहान बांबू आहेत पण तिथे पूर्ण बांबू आणत गेला बाहेर. तिथपर्यंत बांबू मारले, सर्व मारायचे. टाक बांधव बघ. बघा मंडळी, इकडचे सर्व बांबू तोडलेत. वादळ आलेला त्या टायमाला, बोटे आलेला, त्यामुळे सर्व बांबू तोडलेले इथे. ते परत बांबू मारायला लागेल. इथे पण तुटले. नाश्ता करतोय, दूध आणि बिस्किट. आता होडी किती चाललोय आपण वरती. आणि यश बघा इथे आपले बांबू तुटले, आता यश बांबू मारायला गेले. आपण जाऊ वरती. बघा मंडळी, टिवरामध्ये आलोय. आता इथून जाळं टाकत टाकत जाणार आहे आपण खाली. मंडळी वरची उपरी आणि खालची उपरी म्हणजे खालचा भाग. खालच्या भागाला आपण पाय देऊत आपण जाळं टाकत पुढे पुढे चाललोय. ठीक आहे मंडळी, जाळं टाकत टाकत चाललोय आता पुढे. भाई यश तिथे बांबू मारतोय.
एवढा चिखल आहे खाली.
बोट ठेवले तर बोटीचे खड्डे एवढे पडलेत ना, डायरेक्ट दलदल मध्ये शिरतो असं वाटतंय. तर मंडळी बघा असे दोरे लावायला लागतात पूर्ण वाण्याला. बघा यश तिथे काठी घालतो, याने आपला वाण फिट होतो.
वाहण्याची रिअल मजबूती हीच आहे.
या दोऱ्याशिवाय वाण उभा नाही राहू शकत. आता असं पूर्ण वाण्याला लावायचं आपल्याला, त्याला लावून घेऊ आपण ते.
सोळा फूट बांबू आणि टाकूया आपण चिखलात सहा फूट. चिखलात बांबू मारचं इझी नाही असते, कारण की चिखलाच्या खाली पण एक रेतीचा भाग असते, त्याला फोडावं लागते. केवढा मोठा केवढा झाला.
मंडळी अशी मेहनत असते बांबू मारायला. आता अख्खे वाण्याचे बांबू मारायचे आहेत, ते आता मारून घेऊ. ते दाखवायला नाही मिळणार, कारण की प्रत्येकाला अलग अलग काम वाटलेलं आहे. ते केलं नाही तर नंतर आपल्यालाच करायला लागेल. चला आता बघा मंडळी, यशने बांबू मारले तिथे, तिथे बांबू मारायचे थोडे.
अर्धा पालावर टाकून झाली. यश आता चाललंय पुढे पायदीत. चला आता जालं टाकून घेऊ. बघा मंडळी, अर्धा वाणं टाकून झालेला आहे. यश आलाय भरून पायदीत, जालं पण टाकून झालं. आता पायदीत बांबू मारीत चाललोय. एवढंच बांबू, पुढचे बांबू मारायचे. पाणी पण सुकला, अंगाची माती जाईली. तर मंडळी आता आलोय, पूर्ण वाहन सुकलेलं आहे, भाल पूर्ण सुकलेला आहे. बघा तिथून चालत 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 इथे आलोय, जाम दमलोय. आता चाललोय घरी, परत उद्याला येईन. आता थोडा वाहन झालाय, अजून दोन दिवस जातील वाहनाला पहिला. बघा मंडळी, तिथून एवढा भाग झालेला आहे आपला.
बाकी पुढे बाकी आहे.
आता तिथपर्यंत बाकी आहे, हा पूर्ण भाग बाकी आहे. इथे बांबू पण मारायचे आहेत. बांबू पूर्ण तोडले बोटीने, वादळ आलेले आहे तेव्हा बोटीने सर्व बांबू तोडले. तर मंडळी आजचा दुसरा दिवस, आज मधला भाग म्हणजे मधलं जाला टाकायला जाणार आहे. जाला आणि बांबू, बांबू टोटल साठ सत्तर तरी बांबू अजून लागतील. दोन्ही साईडचे झालेत बांबू मारून आणि एके साईडचे जाळं पण टाकून झालेत. आज मधलं जाळं टाकणार आहे. पण तिघे आहेत, कारण की रमेश मामा नाही आला. रमेश मामा कोणतरी वारले त्यामुळे आला नाही. हे आज गेला होड्याला, भरती फुल आहे, आता सुकती पण लागेल थोड्या वेळाने. आपण जाळं भरून घेऊ तिथपर्यंत.
पुसकायला राहिलं, पुसकायला
भोसका आयला
नाही
ही लाश का वर बाबा, आपण उलट वर इलं. हम्म.
पहिला याला.
जाम ऊन पडते मंडळी, जाम महिन्यात त्याच्या हात मोडले, आला वरून वरून. आजचा दुसरा दिवस बघायला गेलो तर तिसरा दिवस. मंडळी बांबू भरायला घेतले काय का मंडळी जालं पण आता भरायला घेतले. एक होडी बांबूची झाली, पन्नास बांबू झालेत. अजून यश काढतोय, जाल्यावर बांबू ठेवायला लागते. नाही आहे खरी मेहनत. तर मंडळी फायनली जालं भरून झालेलं आहे. बघा मंडळी एक होडी गेली बांबू मारायला, आपण चाललोय पुढे बांबू मारायचा हा मधला भाग. तर मंडळी आता होड्या अलग झालेत आणि आता बांबू मारायला घेतो. बघा इकडच्या साईडचा बांबू आपलं मारलेला आहे आणि आता इथून बांबू मारत आपली होडी बघा तिथे आहे, तिथे जायचं आपल्याला. तिकडचं आपलं जालं पण लेपून झाले ना, बांबू पण मारून झाले. इथून बांबू आता इथून बांबू मारत मारत आपण होडीजवळ जाणार आहे आणि पप्पा तिथून बांबू मारत पुढे जाणार आहे थोडं. आता मंडळी बांबू मारायला घेतो, व्हिडिओ पण काढायला मिळणार कारण की पाणी एक पुरुष पाणी आहे आणि मला एकट्यालाच बांबू मारायचं आहे इथून तिथपर्यंत. चला आता बांबू मारून घेऊ.
मंडळी शेवटी पोचलो आपण खालपेन वाणा टाकीत टाकीत थोडा उरलाय एवढा आणि त्यानंतर एवढा आलो तिथं पण आपल्याला पाय जावंच आहे, थोडा पाय ठेवायचा आहे आहे या ठिकाणी थोडा बाकी आहे. पाया पाणी बिणी पिऊ, जाऊया परत.
तर मंडळी आता पाणी सुकलेलं आहे आणि जालं पण टाकून घेतलेलं आहे. पाणी भरपूर फास्ट सुकत होता. आता यश आणि मी परत अलग अलग होणार आहे पाय द्यायसाठी. बघा पाणी बाग पूर्ण मातीचं आहे, पाणी भरपूर फास्ट सुकते. तर मंडळी इथपर्यंत जालं टाकून झालेलं आहे. आता हा भाग उडलाय बस, इथून आपण तिथपर्यंत जालं टाकलेलं. बघा तिथे यश आहे, यश तिथे पाय द्यायला गेलाय. तिथून इथपर्यंत आपल्याला जाळ्याला पाय द्यायचा आहे. आता पाय देऊन घेऊ, आलो पण पडेल. हा तिसरा दिवस आहे बघायला, जाळ्याचा दुसरा दिवस, बांबूचा तिसरा. अजून बांबू आहेत तिथे, पाच सहा बांबू मारायचे बाकी ना अजून. बघा मंडळी तर जाल्याला पाय पण देऊन झालेला आहे. तर चाललो घरी, खाडी पण सुकली. आता जाला दाबून झालेला आहे. आता एका साईडचा भाग उडला, आता पुढच्या दिवशी आपण तो पण पूर्ण करू. चला तर मंडळी दिवस तिसरा. आता बघा खाडी पण सुकलेली आहे. आज उलट करणार आहे, भरतीवर जाळं टाकणार आहे. आता जाळं काढाय घेतो, लाचचा भाग आहे, त्या मगशी होईल वाणं ओके. बघा मंडळी जाळं जॉईन करा घेतले. बघा मंडळी जाळं जॉईन करा घेतले. इथे जाळं भरले, इथे जॉईन करायचं आहे, तिथे जॉईन करायचं आहे. सष्टे आहे तर स्लो सुकते पाणी, स्लो नाही फास्ट सुकते. मंडळी जाळं भरा घेतले, कातर निघालं खाली भराला, जाळ भरती पण आलाय, पटापट करायला लागेल का. तर मंडळी आता जाला टाकायला घेतो. बघा हा भाग टाकायचा, इथे बांबू बाकी आहेत, पाच बांबू, ते पण मारून घेतो. इथून वाना टाकत टाकत आता वरती जातो. पाणी पण भरती लागलंय. जाला टाकीत चाललो आपण, जाला टाकीत चालले पुढे. पाणी पण भरते, एकसाथ काम चालूच आहे. पुरा जवळ पोचलेलो आहे. बघा पाण्याचीच काम चालू आहे. यश पाठवून पाय देते पण जाला टाकत चाललोय. लय जाला टाकून झालेलं आहे, पूर्ण वाहन झालेलं आहे जाला टाकून. आता आपलं जाळं टाकायचं काम तर झाले, आता उडले ते दोरं लावायचं काम, ते पण करू उद्याला. डे फोर काय. तर मंडळी उशिरा झाला वाटते, पाणी सुकलेलं आहे, होडी आपल्या तिथेच लागले आहे. आपला वरचा पालाव टाकायचा आहे ना, दोरं लावायचं आहे वाहनाचे.
आज फावडाचं काम आहे. मग मंडळी वाथर लावायचं काम बाकी आहे. यात चाललंय पुढे दोर लावत. आपण तिथून दोर लावत लावत आलोय. इथे आपला बोसका आहे, इथे बोसका खानाला घेतले बघा. वलटी करायला लागले बोसकला, अशी मेहनत असते. पहिलाच बोनी झाली बोसकेनस. मोठा कुर्ला जोडी आहे, जोडी आहे, एक नंबर आहे चिंबोरा. यश हे बा, चला तर पटकन. हे बघ काय साहेब बसलाय, दमला काय रे?
दमला काम चिकला चिकला
दाबो दाबो दाबो
शिरली शिरली.
आयसा कुठं दाबा लागतं चिखला. काय रमेश मा दमला, तीन दिवस गाय गायब होता. तर मंडळी टिवरामध्ये पोहोचल्यावर टिवरामध्ये जाला टाकायला घेतले. ही मेहनत सगळ्यात जास्त असते, कारण की इथे खुबऱ्या पण असतात आणि पाय पण कापतात. मग दाखवतो, पावडर मारून खड्डा करायला लागते, त्यानंतर जालं ठेवून पायाने दाबून त्यावर परत चिखल टाकायला लागते. या मेहनत आहे. हा मंडळी टिवरामध्ये बघा फावड्याने जालं घालायला लागते. हे बघा खालची उभी अशी दाबायला लागते डायरेक्ट.
हा बापला बापला दादा तुला टाकल्या दादा ना बरं आहे.
हे बघ घ्या मारा,
ए तो तो काढा काढा आपले ए पलाव
अख्खा पालाव दाबायला लागते मंडळी
ऐकायला दाबो दाबो तू आवला.
वरपर्यंत.
जायच्या वरती
सकाळी आलेलो, दुपार झाली, संध्याकाळ होण्याचं वाटते आजच. तर मंडळी फायनली आपला वाणा रेडी झालेला आहे. आता भेटूया लवकरच वाणे मासेमारीमध्ये. मंडळी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye. लवकरच भेटू वाणे मासेमारीचा पहिला दिवस छोट्या वाण्यामध्ये. चला.